गेल्या एक वर्षापासून चिंतामणनगर येथील रेल्वे पुलाच्या उड्डाणपुलाचं काम सुरू आहे. अद्याप काम प्रगतीपथावर नाही, त्यामुळे नागरिकांची प्रचंड गैरसोय होतीये. रेल्वे व जिल्हा प्रशासनाने प्रथम चिंतामणनगर येथील रेल्वे उड्डाणपुलाचं काम पूर्ण करावं, नंतर नव्याने मंजूर झालेल्या जुन्या बुधगाव रस्त्यावरील पंचशील नगर रेल्वे पुलाचं काम सुरू करावं, अन्यथा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने आंदोलन करण्याचा इशारा शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज यांनी दिला. ते म्हणाले, चिंतामणनगर पुलाचं काम करण्यासाठी जानेवारी अखेरची मुदत होती, तरी देखील काम पूर्ण झालं नाही. त्यामुळे माधवनगर ते कॉलेज कॉर्नर दरम्यान उद्योगधंदे व्यवसाय बंद पडलेत. माधवनगर बाजारपेठ ही ठप्प आहे. व्यापारी, सर्वसामान्य नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष करत नव्याने बांधण्यात येणाऱ्या पंचशील नगरच्या पुलाचं काम सुरू करण्यास परवानगी दिली आहे, हे अत्यंत चुकीचं आहे. दोन्ही पण रस्ते बंद झाल्यास सर्वसामान्य नागरिक आणि व्यापारी वर्गाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. पंचशील नगर रेल्वे गेट दरम्यान शिंदे मळ्यात 4 ते 5 हजारांच्या आसपास लोकवस्ती आहे, त्यांना पर्यायी मार्ग नाही. शिवाय त्या परिसरात पिण्याच्या पाण्याची लाईन पूर्ण क्षमतेने शिफ्ट करण्यात आली नाही, त्यामुळे या पुलाचा अट्टहास करू नये, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा संजय बजाज यांनी दिलाय.